मोठा आला पाऊस. पावसाळ्यामध्ये कोकण एकदम भरून गेलेला असतो आणि यावेळेस गावचं जे रूप आहे ना ते बघण्यासारखं असतं. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले संगमेश्वरमधले हे निवळी गाव आहे. संध्याकाळची वेळ, अभिचं घराचं काम आता ऑलमोस्ट होत आलंय.
उचल फोन कसं उचलतंय? हा, आणि हा
आम्ही कडाप्पे आणले आतमधून, तिकडून लय अडचणीचा रस्ता आहे पूर्ण.
हॅलो.
हे पिसलांडी, पिसलांडी ना, आणि इकडे खडस मासा भाकरीसोबत मस्त लागतो, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलोय अवीच्या गावी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल आपला प्रवास. सकाळी 8 वाजता 7:45 पोहोचलो आपण इकडे आणि सकाळपासून घरीच आहोत.
हो,
म्हणजे थोडं गाव फिरतोय, हा आराम जरा निवांत आहोत.
झोपा काढतोय. होय.
आणि इकडे या साईडला बघता आपले मित्रमंडळी, कोकणकर मंडळी सगळे भेटलेत. अवी आहे इकडे आणि गाडी आमची इकडेच लागली बघा ह्या साईडला. आणि हे अवीचं मस्त गाव आहे सुंदर. आज दिवसभर पाऊस आहे आणि सारखा पाऊस येतोय, 5-10 मिनिटांनी कंटिन्यू पाऊस येतोय सारखं सारखे.
आणि आज जास्त करून पाऊस आहे ना, खालच्या पट्ट्याला नसणार आहे म्हणजे.
अवीचं गाव असं डोंगरावरती आहे, म्हणजे असं खूप उंचावरती आहे, चढणीचा रस्ता लागतो.
हो.
तर तुम्हाला आजच्या व्हिडिओत काय बघायला मिळणार आहे, तर अवीच्या गावी मी पहिल्यांदा आलो आहे पावसाळ्यात खास करून. तर गाव बघूया. सगळ्यात पहिलं मंदिर आणि यांच्या गावात काही वाड्या आहेत, किती 3-4 वाड्या असतील, 7 वाड्या आहेत.
हो. 7 वाड्या
तर त्या थोडक्यात बघू आपण आणि थोडं शेतावर पण जाऊ यांच्या. आणि यांच्या इकडचे काय काय मेन खास अड्डे आहेत ना, जे स्पॉट जिथे मित्रमंडळी सगळे भेटतात ते पण बघून घेऊया.
हां.
कारण व्हिडिओ तर आम्ही बघतो पण प्रत्यक्षात ते कुठे आहेत ते पण बघूया आणि पार्टीचे पॉईंट बघूया.
हो.
तर हा पूर्ण यांचा रोड आहे, परिसर. अवीचं घर आहे ना ते या साईडला आहे. सध्या अवी राहतोय मामाच्या घरी, तर अवीचं घर इकडे आहे.
हां.
ते मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, आजच्या व्हिडिओत पण कदाचित कव्हर होईल.
येस.
गावची माणसं त्यांची कामं चालत असतात, थांबत नाही कधी. तुमच्या गावात येताना मेन रस्ता तो म्हणजे संगमेश्वरातून शास्त्रीपुरापासून लेफ्ट घ्यायचा, कसबा.
संगमेश्वरवरून शास्त्रीभवन लेफ्ट घ्यायचं, मग ते सरळ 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 कसबा, फणसवणे, त्याच्यानंतर कारभाटले, नायरी, आणि नायरीवरून लेफ्ट घ्यायचा, लेफ्ट घ्यायचा तो आपल्या गावी सरळ.
हां हां, चढण आहे पूर्ण. हां, आणि इकडून पुढे एकच गाव आहे, नेरदवाडी, पाचांबे.
हो हो, पाचंबे गाव आहे, पाचंबे आणि नेरदवाडी, शेवटचं नेरदवाडी,
म्हणजे इथून ST last stop Neradwadi.
Last of Neradwadi.
कोंबडी बसली तिकडे, कोंबड्याला म्हटलं आराव. आम्ही चाललो आता गाव बघायला. पाऊस पडून गेला आताच मजबूत. गावचं फिलिंगच वेगळं असतं, एकदम मस्त वाटतं गावी. एक दिवसासाठी जरी गावी आलो ना, प्रसन्न वाटतं एकदम. असे गावचे बांध बिन बघा ह्या टायमाला शेवाळ वगैरे त्याच्यावरती असं मस्त वाटतं. गावातला हा रस्ता आहे, शोभेची अशी वनस्पती असतात, मस्त वाटतं त्या. ह्याच्यामध्ये किती प्रकार आहेत, कशी पानं तयार होत असतील हे? कसला धुका आला बघा तिकडे. सह्याद्रीची रेंज आहे तिकडे पूर्ण. इथून पूर्ण व्ह्यू भारी वाटतं ना पुढे गेल्यावर. असं आम्ही खाली आलो, इकडे शेतीची जागा आहे पूर्ण. आता फोड झाले, बेर आता चालू आहे काम, काही दिवसात लावणीला सुरुवात होईल. पण घरं एकदम मस्त अशी कौलारू छान वाटतात. आता लोक थोडीशी हाईट वाढवायला लागलीत नाही घरांची.
नवीन झालं.
हां, केंद्र शृंगारपूर लागतं तुम्हाला ना.
इथे एंट्री, पटांगण आणि शाळा पूर्ण.
पोरं किती होती माहिती आहे का? पूर्ण पोरं मला वाटतं 300 350.
आणि आता किती आहेत?
आता ह्या 13 2005 या 15.
<laughs> फक्त 13. कितीतरी गावातले मला वाटतं शाळा बंद व्हायच्या मार्गावर आहेत. म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातल्या भरपूर साऱ्या शाळा या पटसंख्या नसल्यामुळे, शिक्षक नसल्यामुळे बंद झाल्या. काय बोलायचं, परिस्थिती बदलली. इकडे एक बघायला भेटतं, घरं अशी लांब लांब आहेत. आमच्याकडे घरं एवढी चिकटून आहेत ना, तुम्हाला वाड्यात समजणारच नाही काय. सुटसुटीत घर असलं की जरा चांगलं वाटतं. पाय सरतील याच्यावरून, खतरनाक एकदम स्लिपरी एकदम. शेवट झालंय. तर हे वाडे असे वाड्यात आता हळूहळू लुप्त होणार, गुरच नाही. सगळ्या गावी हीच परिस्थिती आहे म्हणजे कोकणातल्या ऑलमोस्ट लोकच नाही राहिले कोण. इथून शॉर्टकट रस्ता एक. आमच्या घराच्या मागे असे पहिले मागचं दार असायचं तेव्हा अशी झाडं असायची सगळ्यांच्या घराच्या मागे. घरं पडवी वाढवत वाढवत जाऊन पूर्ण जागा आतमध्ये घेऊन झाडच संपली. मंदिर भारी आहे रे. प्रत्येक गावचे ग्रामदैवत असतं, त्यांचं मंदिर असतं. आणि आजकाल पूर्वी कौलारू असे छताचे असायचे मंदिरं, आता बघा किती मस्त अशी मंदिरं बांधतात. एक नंबर मंदिर आहे. बाहेरचा परिसर पटांगण मग केवढा मोठा आहे, खूप छान वाटतंय. निवडीतलं ग्रामदैवत वाघजाई देवी मंदिराच्या बाहेरचा परिसर. काय मंदिर आहे. आतमध्ये जाऊन दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. मंदिराच्या बाहेरचा परिसर तिकडे बघाल ना, पूर्ण घनदाट असं जंगल आहे, पूर्ण शेतीची जागा इकडे आणि असं मंदिर साईडला. अवीच्या गावी पहिल्यांदा आलो, मंदिरात दर्शन घ्यायचं हे पहिलं आमचं ठरलं.
हो, ॲक्च्युली हे गावदेवी मंदिर आपलं आई वाघजाई देवीचं, म्हणजे 7 बहिणी आणि एक बाजीबावा असं मिळून मंदिर आहे. तर त्यातल्या ज्या 6 बहिणी आहेत आणि बाजीबावा ते ह्या मंदिरामध्ये आहेत आणि 7वी बहीण भराडी देवी.
हां, अच्छा,
तर भराडी देवीचं मंदिर खाली वाघदरा जे बोलतो ना मी बऱ्याच वेळा, ते वाघदराच्या खालच्या बाजूस ओढ्याच्या बाजूला मंदिर आहे तिकडे.
हां हां, अच्छा,
आणि भराडी देवी म्हणजे कसं जंगलात जे गावकरी जातात त्यांचं रक्षण करण्याचं जे असतं काम किंवा गावकऱ्यांची श्रद्धास्थान आहे, तर मग जंगलात तिच्या आधारे सर्व जातात.
बरं, जातात.
आत्ताच 13, 14, 15 मे 2025 रोजीच या नवीन मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे, ह्या वर्षीच झाला.
या वर्षीच झालं म्हणजे
आणि कार्यक्रम आपल्या चॅनलवरती आहेत त्याचे व्यवस्थित.
आहे. हां,
आणि पालखी जेव्हा होते ना तेव्हा आमच्याकडे कसं आहे, गणेश मंदिर आहे तिथे आपली सहान आहे आणि होम वगैरे गावाच्या मध्येच आहे, ते मध्येच स्थान आहे.
अच्छा, बरं,
जेव्हा होम लागतो 2 किंवा 3 फेऱ्या झाल्या की मग आमच्या वाडीचा मान आहे, पालखी इकडे सजवलेली असते, रूपं वगैरे लागतं.
अच्छा.
तर जेव्हा 2 किंवा तिसरी फेरी चालू झाली की मग आम्ही धावत धावत मंदिरात येतो आणि पालखी इथून घेऊन ती घेऊन सान्यावर परत जातो.
हां. अच्छा. सानेवर न्यायचं. हां.
म्हणजे 5वी भोवरी व्हायच्या अगोदर तिथे पोचायचं.
अच्छा.
मग एकदा होम पेटला की लगेच पालखी दिली गावकऱ्यांच्या हातात किंवा पुढचा असा सण साजरी केला जातो.
आम्ही मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आलो होतो आणि इकडे पाऊस बघ किती आलाय, मुसळधार पाऊस आलाय आणि गावाला सध्या पाऊस रेग्युलर लागतोय, सरीवर सरी येत आहेत. मंदिरापाशी आम्ही बराच टाइम बसलो होतो. इथून निघालो त्यानंतर आम्हाला गावचा अर्धा फेरफटका मारायचा होता. यांचं गाव बघायला गेलं तर एका दिवसात पूर्ण बघता येणार नाही, कारण की निवांत गप्पा टप्पा होत असतात आणि गावची माणसं बोलायला लागली की खूप बोलतात. तर ह्या गोष्टी आम्ही अनुभव घेत तिथल्या माणसांशी गप्पा करत तिथल्या सगळ्या गोष्टी, रंजक गोष्टी ऐकत ऐकत पूर्ण गाव फिरत होतो. आमचे मित्र होते सोबत आणि दिवसभर पूर्ण आम्ही निवांत होतो. म्हटलं आज फक्त गाव फिरायचं. आम्ही नंतर पुढे यांच्या शाळेजवळ आलो. जिल्हा परिषदची ही शाळा. गावाला जिल्हा परिषदच्या शाळामध्ये आता पटसंख्याच नाही राहिली. माझं सुद्धा शिक्षण गावी झालं आहे, त्यामुळे इथे येऊन मला त्या लहानपणीचे दिवस आठवले, जुन्या आठवणी जाग्या झाल्या. गणेश मंदिर आणि साण्याचा परिसर आहे यांचा. हो, इथे असते.
हां,
शिमग्याला फुल गर्दी असेल इकडे.
हा मिडल भाग गावचा, मिडल भाग आणि ही मधली वाडी पण.
गावचा मेन सेंटर पॉईंट. पालखी तिकडे बसते वरती. सानेचा परिसर. पाऊस आत्ताच पडतोय बारीक बारीक आणि आम्ही आता ह्या साईडला चालतोय. इकडे पण काही घर आहेत. अवी इकडे कुठल्या वाडी ही?
ते आपण चाललो बौद्धवाडी.
समोर बोधवाडी का?
हो, सानेखालची वाडी, इकडे मधली वाडी, हे वाडा आहे तो मध्यवाडीत आहे आणि हे घरापासून बौद्धवाडी.
साने खालची वाडी. हां. अच्छा.
20-25 घरं आहेत.
हो ना. एकूण किती घर असतील टोटल गावात?
कुठे साधारण घरं 200च्या आसपास असतील आणि जे हुंबेटे असतात ना ते 260 270 असतील.
बहुतेक लोक मुंबईतच असतील ना?
हां, बरेचसे गावामध्ये पण बंद घरं कमी आहेत, म्हणजे कोणी ना कोणीतरी गावाला आहे घरामध्ये.
हां. हो. अर्ध गाव बघून झाल्यानंतर अवी म्हटलं आपण ह्या साईडला जाऊयात, जिकडून पूर्ण सह्याद्रीचं रूप दिसतं, म्हणजे प्रचितगड दिसतो, शृंगारपूर गाव दिसतं. पाठीमागे पाऊस पडून गेल्यानंतर धुकं पसरलेले आणि ते दृश्य बघण्यासारखे होते. आम्ही सगळ्यांनी ते दृश्य मोबाईलमध्ये टिपले. मी सुद्धा व्हिडिओ शूटिंग केली आणि अवी दाखवत होता त्या धुक्यामधून आम्हाला प्रचितगड किल्ला. प्रचितगड किल्ला सुद्धा इथून नजरेस स्पष्ट दिसतो. पाऊस पडल्यानंतर थोडी धुके होती, परंतु इथून यांचा गावचा नजारा बघण्यासारखा होता. बाजूला पूर्ण शेतीच्या जागांनी पूर्ण असा सुंदर परिसर, हिरवागार निसर्ग, सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे गाव आहे. तुम्ही कधी आलात तर संगमेश्वरवरून निवळी गावी भेट देण्यासाठी या गावी येऊ शकता. अजून एक मंदिर आहे, शंकर देवाचं मंदिर.
घराच्या बाजूलाच शेत आहेत.
आता पायरीकडे चाललोय.
तुमचा मेन स्पॉट अड्डा.
मेन स्पॉट आमचा अड्डा.
असा ऑफ सीझन आला ना की गाव एकदम निवांत बघता येतं.
निवांत बघता येतं. हे रामादाचं दुकान.
असदवाडी इकडे खाली घरं आहेत काही.
हां, भेट जाऊया.
पायरीकडे चालत जाऊया.
हां,
वातावरण 5-5 मिनिटाला बदलतं. दुपारचं कडक ऊन मे महिन्यात.
क्रिकेट खेळायला
अवीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल पायरीचा एरिया, पायरीचा कट्टा, हा तो परिसर. इकडेच भरपूर वेळा यांच्या गावातली मुलं येत असतात सुट्टीमध्ये आले गावी की दर्शन घ्या.
इकडे रेंज नेटवर्कला खेळायला सगळं इथंच आम्ही.
हो ना?
हां, ह्याच्यावर फांदी होती एक, ह्याच्यावर इथे तुटली ती फांद.
हां, ओके. हां हां हां.
मग ह्याच्यावर पोरं बसायची आणि ती वरची फांद पकडून आहे ना ए उड्या मारायची.
प्रत्येकाच्या गावचे असे काही ना काहीतरी पॉईंट असतात जे स्पेशल असतात, तिथे तिथल्या लहानपणीच्या लय आठवणी असतात.
हां, तर हे
तसं त्यांच्या इकडचं हे आहे पायरीचा. तुला तिथं आलो तर फोटो काढ्या.
चला.
व्ह्यू पण मस्त वाटतं. पाठी सह्याद्री, प्रचितगड आणि हा असा पायरीचा एरिया. फोटो काढ्या जरा. पायरीजवळ जवळजवळ आम्ही अर्धा तास जास्त थांबलो इकडे आणि चाललो आता घरी. फोन केले वगैरे, कारण की 2 दिवस आम्ही बाहेर आहोत, तर मुलांना सुट्टी आहे आज संडे. गाई आहेत का दोघी पण?
गुरु आता नाही ना गावात गोष्ट
एक पाडा एक गाय आहे.
हां, तसा कमी झाली एकदम.
काळजीच कमी आहे. हो, अजिबात पण पालत नाही का की दारात जर सकाळी गाय आली ना, ते घरामध्ये लय ऊर्जा जो आहे ना, सकारात्मक ऊर्जा आणते.
हां.
कशी?
संगमेश्वर डेपोमधून निवळी गावी येण्यासाठी दिवसातनं 2 ते 3 गाड्या येतात. आम्ही दुपारच्या वेळेस विरंगुळा म्हणून निवांत आम्ही या दुकानाजवळ थांबलो होतो. पाऊस यायची वेळ झाली होती. कोकणामध्ये पाखाड्या तुम्हाला बघायला मिळतात. या पाखाड्यांचं एक वेगळं विशिष्ट असं एक रूप आहे आणि ते त्यावरून चालण्याची मजा एक वेगळी असते. आम्ही या ठिकाणी येण्याचं कारण हेच आहे की अवीच्या घराचं सामान आता येणार आहे आणि ते आम्हाला नंतर घेऊन त्याच्या घरी जायचं होतं. तर त्यासाठी हा एक रस्ता आहे, त्याच्या घरापाशी जातो. बाहेर कसला पाऊस पडतोय. हा जवळजवळ अर्धा तास जास्त झाला पाऊस थांबायचं नाव घेत नाही. आणि आम्ही मस्त जरा घरी येणार आराम केलाय. हे पिसलांडी, पिसलांडी ना, पिसलांडी, हे पिसलांडी. आणि इकडे खडस मासा भाकरीसोबत मस्त लागतं, एक नंबर. आता मी टेस्ट करणार आहे पिसलांडी. पिसलांडी खाल्ली की नाही?
छान आहे. टेस्ट चांगली आहे, खूप चांगली.
टेस्ट चांगली आहे.
हो.
गोड्या पाण्याची मच्छीला पण टेस्ट असते. आम्ही आतापर्यंत खाऱ्या पाण्याचीच खातो जास्त करून. बारीक बारीक काटे असतात मध्ये. जाळी मच्छी असते एकदम.
पण टेस्टी मासा.
मांसल मांसल आणि एवढा भारी आहे ना, म्हणजे हा सेम आहे ना, सिमिलर जितड्यासारखा लागतो. पिसलांडी ट्राय करूया. पिसलांडी कडकडीत एकदम अशी कुरकुरीत फ्राय करायची, काट्यासोबत खायची असते. वा, पिसलांडी भारी भारी यावी, एक नंबर.
मस्त, thank you.
याच्या स्किनला पण टेस्ट असते. अवीच्या घराचं सामान आलंय, आम्ही न्यायला आलो होतो इकडे. 2-3 फेऱ्या झाल्या आता, शेवटची फेरी आहे.
आबा उचल फोन, कसं उचलतंय?
संध्याकाळची वेळ. अवीच्या घराचं काम आता ऑलमोस्ट होत आलंय. आम्ही कडापे आणले आतमधून, तिकडून लय अडचणीचा रस्ता आहे पूर्ण.
हां, आणि हा
हे बघा, इकडचे कडापे आणले, हे आणले, हे आणले. त्यानंतर हे काही सिमेंटच्या गोणी आणले इकडे थोड्या. आणि हा नजारा आहे पाठचा, हे बघा परिसर. इकडची ही वाडी आहे, त्यांच्या घराच्या मागून दिसणारा नजारा आहे हा. पाऊस धरलाय आणि मजबूत पाऊस येणार आहे. ढग बघा हे कसले आलेत, ते दिसत आहेत, ते पावसाचे ढग आहे आणि मजबूत चरक येणार आहे. बुलबुल पक्षी आले वरती. वरती जाऊया जरा आपण बघूया वरून कसं दिसतंय घर. इकडे वॉशरूम आहेत, किचन असणार इकडे. हे देवाऱ्याचं रूम आणि हे 2 बेडरूम आणि इकडे हॉल. आम्ही चाललो तर वरती बघूया जरा, पाऊस पडायचा बघा. पाऊस होते बघा. टायगर मॅन वरती गेलाय, टायगर मॅन. पाऊस आला वरून ना. इथे नजारा कसला भारी वाटतंय बघा, पूर्ण व्ह्यू कसला भारी वाटणार आहे, पूर्ण रेडी होईल तेव्हा. हे आता ह्या वर्षी नाही करणार आहे, पाऊस जोरात आला. मला बोललो ना भिजायला लागला, चला खाली जाऊया. घराच्या ओटीवरून असा नजारा असेल तर अजून काय पाहिजे, फुल भारी.
आवीचा गाव.
आवटा आवटा हे कसे आवटात मेळी सापडी ठेवलेली असतात आवटात. आणि नांगर. सध्या कामं चालू आहे जोरात. मंगिलदार नसा रस्ते. अविनाशचं गाव आहे ना एकदम टिपिकल कोकणातलं एकदम, जे एक आमचं गाव असं आहे ना, 10 वर्षापूर्वी असं असेल, 10, 15, 20 वर्षापूर्वी. आत्ता आहे ना बदल होत जातो. म्हणजे त्यांच्याकडचे जे बांध वगैरे आहेत ना, तसे आता आमच्या गावात बांध दिसत पण नाही. गोदडी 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 <laughs> हा इथलं नाव लक्षात राहिला माझ्या, गोदडी. काय आता गोदडी बोलतात, काय ते चांगली ऊब येते बोलतात. हा स्पॉट अविच्या व्हिडिओमध्ये जास्त दिसतो चालताना, इकडून जाताना. त्यांचं शेत आहे इकडे, हेच चिबूड काकडी, हे नाचणी आहे विजय. हा नांगराने केला ना,
हा नांगराने केला, हे आम्ही मातीने खणलेलं ह्याच्याने.
पण ते डालेकरी असतात ना.
नाही, डालेकरी यावर्षी नाही केलेलं, कारण मळी उरलेले नाहीत ना जास्त.
हां, गाव मस्त वाटलं भावी तुमचं, एकदम एक नंबर आहे.
आवडलं.
आवडला. कधी आता येऊ शकता ना म्हणजे.
आता काय सप्टेंबर आपला श्रावण नंतर कधी पण या, हक्काने या. आता यावेळेस आहे ना सगळ्यांना बोलून बोलून सांगितलेलं, झोपायला प्रॉब्लेम आहे, ह्याला प्रॉब्लेम आहे,
त्या मानाने आपण खूप लेट आलो ना असं गावाला तुझ्या, असं कधीच यायला होता आपण.
कधीच यायला हवं, उशीर झाला. ठीक आहे ना, लेट पण थेट.
प्लॅन करू आता कधीतरी आता तू. हां, मी आता इथून त्यांच्या शेतावरूनच चाललोय गंगेच्या घरी. तिकडे जाऊन चहा पिऊया जरा. हा काय होत आहे, खाली जातो गंगेकडं?
जाता कोणीकडे?
हो हो, इकडे पण घर आहे तशी. वाड्या विखुरलेल्या आहेत सगळ्या. हे बघा, अशी घरं आहेत आणि घराच्या बाजूला शेती. आणि एक बघितलं विशेष, इकडे बहुतेक जणांच्या घरं आहेत ना, ही कौलाचीच आहेत, अशीच पाहिजे.
कोण हो? काकी काय हो
प्रमोदच्या लग्नाला आलो.
पावडर लावून?
वाट बघून वाट बघून आम्ही जमलो. पम्याचं लग्न झालं काय?
अहो हा पावडर लावत होता निखिल, पावडर लावत होता तो बघ कानाला लावून आलाय.
पावडर लावत बसलेला. कामाला लावला, माझ्या भाकऱ्या कामाला लावला आम्हाला.
पम्या आणि प्रमोद आणि आपलं गंग्याचं घर. काकी बरं आहेत ना? पम्या आणि गंग्याच्या घरी येऊन मस्त काकीने चाय बनवली आता, आणि गवती चाय मस्त कडक बनवलं एकदम. आता इकडे बिस्किटा. Bye bye.
Bye bye. एवढी होईल नाही दसऱ्यापर्यंत?
चला निघतोय आम्ही यांच्याकडून आता. बराच टाइम गप्पा झाल्या.
मखमल
पम्याचं घर. चला मंडळी, आत्ता आम्ही चाललोय घरी. आंघोळ्या होतील आणि नंतर मग आम्ही जाऊ जरा संगमेश्वर मार्केटला भाजीपाला आणायला.
तर म्हणजे आता जाऊन फिरायला मजा आली.
खतरनाक पाऊस येतो बघा. आजचा दिवस संपला, पूर्ण गाव फिरलो आणि दादा आता पाऊस पण खूप आला घरी. पाऊस येतोय जोरात, आवाज येतोय बघा कसला. आला आला आला, येताना असा आवाज करत येतो. सोसाट्याचा वारा आणि पाऊस, कोकणातल्या गावातलं हे रूप तुम्हाला अनुभवायला पावसात यायला लागेल. थोडा पाऊस आला हो, पूर्ण भिजाय झालाय छत्री घेऊन पण.
मोठा आला.
मोठा आला पाऊस.
तर मंडळी, बघितलं तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये संगमेश्वरमधील निवळी हे गाव, आपला मित्र अविचे हे गाव खूप सुंदर गाव आहे. आम्ही सकाळपासून गाव खूप फिरलो आणि या गावातली मंदिरे बघितली. आम्ही दुपारचं जेवण केलं, इकडचा पाऊस अनुभवला, इकडचा पूर्ण निसर्ग, यांचा पूर्ण आजूबाजूच्या गावचा परिसर फिरलो. 2 दिवस आम्ही निवळीमध्ये घालवलं, परंतु हे 2 दिवस आमच्या कायमस्वरूपी आठवणीत राहतील, कारण की खूप मजा केली आम्ही. गाव फिरलो तर फिरलो, परंतु बाकी सगळ्या गोष्टींचा आम्ही अनुभवसुद्धा घेतला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच तुमच्या कोकणातल्या मित्राचं कुठलं गाव असेल ते तुम्हाला खूप आवडलं असेल, तिथल्या काही तुम्हाला आठवणी अजून पण जागा राहिल्या असतील तर ते गाव कुठलं ते कमेंट करून मला जरूर सांगा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, see you, take care.